जे काम खासदार म्हणून संसदेच्या संसदे बाहेर लोकांना एक लोकप्रतिनिधी म्हणून जर ते काम पटलं असेल आणि मला कायमस्वरूपी हे नावलं जायचं की तुम्ही मोदीच्या नावावर निवडून ना आले आता मोदींच्या विरोधात होतो त्यांना मला इतकं सांगायचं होतं की बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा आहे ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला गेला आमची शिवसेना फोडली गेली ज्या पद्धतीनं पक्षच दुसऱ्याच्या ताब्यात दिला गेला चिन्ह ताब्यात दिलं गेलं मुख्यमंत्री पदावरून त्या ठिकाणी त्यांना पायउतार केलं गेलं हे सामान्य जनतेला आवडलेलं नव्हतं तुम्ही ईडीची दाट टाकता सीबीआयची दा दाट टाकता आय टीची दाट टाकता तुमच्या बरोबर आलं की सगळं म्हणजे वॉशिंग मशीन मध्ये दोन घेतल्यासारखं आता तुम्हाला एवढं सांगतो की लोकांना ग्रहित धरून राजकारण केलं तर अशी परिस्थिती असते लोक लोकशाहीमध्ये सर्वोच्च असतात मला वाटतं हे कुठंतरी आता मान्य सगळ्यांनी करणं गरजेचं आहे आणि मी जबाबदारी म्हणून स्वीकारतो मी कधीही खासदार मिरवण्यासाठी मी खासदार व्हायला आलो हो नव्हतो लोकांची जबाबदारी म्हणून स्वीकारलेली आहे तिथ्याच पद्धतीने पार पाडल सत्तावीस पार केले किती सांगायचं का माझा बाले किल्ला आहे अनेक लोक सांगायची बाले किल्ला आहे आता तीर कुणाचा बाले किल्ला होता तिथं चारशे मताच्या पुढे लीड मिळाली मला त्यामुळे कसलं सांगायचं नसतंय ती डोक्यात हवा गेल्या आज जमिनीवर राहून काम करायचं असतं अबोवात काय मा पैसेच काम करत साडे अकरा चा सोयाबीन चार हजार लाल काय करतो सभा कांदा साठ रुपयाला गेला गेले की निर्यात मध्ये करता मन सामान मी एक सत्तावीस